नाशिक महानगरपालिकेने आगामी येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील विविध अनधिकृत अतिक्रमणे काढण्यासाठी कंबर कसली आहे. नाशिकच्या अनेक भागात कारवाई केल्यानंतर आज महानगरपालिकेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 8 मधील आनंदवली परिसरात तसेच गंगापूर रोड भागात अनेक अनधिकृत अतिक्रमणांवर हातोडा मारलेला आहे आणि या कारवाई प्रसंगी अधिक माहिती अतिक्रमण मनपा उपायुक्त संगीता नांदुरकर यांनी दिली आहे.
जोशी हॉस्पिटलच्या समोर आता कार्यवाही सुरू आहे. महानगरपालिकेची ही रिझर्वेशनची डीपी प्लॅन मधली जागा आहे, ज्याच्यावर मागील 3-4 वर्षापासून कोर्ट मॅटर सुरू होतं आणि त्या कोर्टाचा निकाल हा मागच्या महिन्यामध्ये आलेला आहे आणि अतिशय शांततेत प्री प्लॅन प्रशासकीय मान्यतेने कमिशनर महोदयांच्या आदेशानुसार आपण ही कारवाई घेत आहोत. हे जुने स्ट्रक्चर काही वर्षांपूर्वीचे असतील ह्या लोकांचे, परंतु त्याला कुठली परमिशन नव्हती आणि ही रिझर्वेशनची जागा असल्यामुळे त्याच्यावर कुठलं बांधकाम अलाउड नव्हतं. तरी देखील कोर्टात लोकांनी आपलं म्हणणं मांडलेलं होतं आणि त्या सगळ्या गोष्टींना कोर्टाने पूर्ण विचार करून निकाल दिलेला आहे आणि डिस्ट्रिक्ट कोर्टने नगरपालिकेच्या बाजूने निकाल दिल्यामुळे ही कारवाई आम्हाला आता लावणं भाग होतं.
नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री तसेच अतिक्रमण मनपा उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे. या कारवाईमध्ये महानगरपालिका डिव्हिजनमधील 6 विभागीय अधिकारी तसेच गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह सुमारे 150हून अधिक कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते आणि यावेळी काही नागरिकांनी या कारवाईला विरोध केला. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर ही मोहीम योग्यरित्या पार पडलेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सातपूर भागात अतिक्रमण कारवाई जोरदार सुरू आहे. काही भागात अतिक्रमणधारकांनी या मोहिमेचं स्वागत जरी केलेलं असलं तरी काही भागात पोट भरण्याचं साधन असल्यामुळे मनपा विभागाने हातोडा मारल्याने गोरगरीब छोट्या व्यावसायिकांमध्ये नाराजीचा सूर कारवाई दरम्यान उमटत असल्याचं दिसून आलं आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.